चला मंडळी, बसताय ना खायला? कारण आजचा बेत आहे कुरकुरीत असे chicken popcorn, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी, काय करायचं, स्वच्छ धुतलेलं चिकनचं तुकडं घ्यायचं, त्याच्यात लिंबाचा रस, लाल तिखट, चाट मसाला, काळी मिरी पावडर, ऑरिगॅनो, कश्मीरी लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून ना मॅरिनेट करत ठेवून द्यायचं अर्धा तास. आता मैदा, काळी मिरी, चवीपुरतं मीठ घालायचं आणि ह्याच्यामध्ये Chicken चांगलं कोट करून घ्यायचं आणि थंडगार पाण्यामध्ये 10 सेकंड डिप करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा ना चांगलं असं चुरून मस्त कोट करून घ्यायचं आणि झटकायचं. बघा किती छान पदर सुटलेत ना. आता गरमागरम तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचे. गॅरंटी देऊन सांगतो, क्रिस्पीच होणार आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. आता रेसिपी पटकन सेव्ह करा आणि तुम्हाला किती प्लेट हवे ते कॉमेंट करून सांगा. बसताय ना मंडळी?